S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहर व तालुक्यात कोरोनाचा उद्रेक वाढत चालला असून बुधवार दिनांक पंधरा जुलै रोजी चोवीस तर सोळा जुलै रोजी एकवीस जणांचे अहवाल हे पॉझिटिव्ह निघाल्याने तसेच तालुक्यात आणखी एका कोरोनाबाधिताचा मृत्यू झाल्याने एकूण कोरोनाबाधितांची संख्या ही दोनशे एक्क्याण्णव वर पोहोचली असून तालुक्यात कोरोना बळींची संख्या ही आठ इतकी झाली असताना बुधवार दिनांक पंधरा जुलै रोजी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून तेरा रुग्ण हे कोरोनामुक्त होऊन घरी परतल्याने आतापर्यंत एकूण दोनशे जणांनी कोरोनावर मात केली आहे. कोरोना या महामारीने तालुक्यासह शहरातही उद्रेक मांडला असून ही सिन्नरची बाजारपेठ आहे जी नियमांचे सर्रास उल्लंघन करीत आहे. बाजारपेठेत वाहनांची वर्दळ, कुठल्याही दुकानात सोशल डिस्टन्सिंग नाही, प्रत्येक दुकानात पाचपेक्षा अधिक ग्राहक संख्या, बरेच जण मास्कचा वापर देखील करत नाही आणि या सर्व गोष्टींवर पडदा टाकून गपगुमान केवळ वाढत असलेल्या रुग्णसंख्येची आकडेवारी करणारा प्रशासन. सिन्नर शहरात ठोस अशी पावले उचलणारे प्रशासन सध्या गप्प झाल्याचे दिसत आहे. केवळ आढावा बैठकीत प्रशासन असे करील तसे करील अशा बडाया मारते आणि सर्व काही विसरून जाते. यामुळे आता रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होत असून या आजाराने रुग्ण दगावत देखील आहे. तालुक्यात आजपर्यंत आढळलेल्या रुग्णांची संख्या ही दोनशे सत्याहत्तर वर पोहोचली असून त्यातील एकशे सत्याऐंशी रुग्ण हे बरे होऊन घरी परतले आहे. तर नव्वद रुग्णांवर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात व नाशिकच्या शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिन्नर शहरात गेल्या दोन दिवसात एकूण एकतीस रुग्णांचे अहवाल हे पॉझिटिव्ह आले असून त्यात शहरात सोळा तर ग्रामीण भागात सोळा रुग्णांची नोंद झाली आहे. शहरातील विजयनगरमध्ये आधी निघालेल्या रुग्णांची पत्नी वय शेहेचाळीस वर्ष, त्याच कुटुंबातील तीस वर्षीय महिला, पाच वर्षाचा मुलगा, सात वर्षाची मुलगी, गंगावेस भागातील शहाऐंशी वर्षीय ज्येष्ठ महिला, सोनार गल्लीतील त्रेपन्न वर्षीय पुरुष, चाळीस वर्षीय महिला, सरदवाडी रोड येथे दोन दिवसापूर्वी आलेल्या पॉझिटिव्ह रुग्णांची दहा वर्षाची मुलगी व अठ्ठावीस वर्षाची वहिनी, तसेच गंगावेस भागात बावन्न वर्षीय पुरुष, रेणुकानगरमध्ये बत्तीस वर्षीय युवक पॉझिटिव्ह निघाले आहेत. नवनाथ नगरमध्ये बत्तीस वर्षीय व पस्तीस वर्षीय पुरुष, सत्तावीस वर्षीय महिला, पाच वर्षीय मुलीचा समावेश आहे. लोंढे गल्लीतील ऐंशी वर्षाच्या महिलेला देखील कोरोनाची लागण झाली आहे. तर ग्रामीण भागातील पांढुर्ली येथील तेरा रुग्ण आढळून आले आहे. त्यात चार महिला, सहा पुरुष, एक दीड वर्षाचा मुलगा, सात वर्षाची मुलगी व चार वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. तर ब्राह्मणवाडे व दापूर येथील तेलमाथ्यावरील एक एक रुग्णाचा समावेश आहे.
तर गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजी पुन्हा एकवीस रुग्णांची भर पडली असून आता कोरोनाबाधितांची संख्या ही तीनशे सहा इतकी झाली आहे. त्यात नांदूर शिंगोटे येथे चार रुग्ण आढळले आहे. त्यात सव्वीस व सत्तेचाळीस वर्षीय महिला, बत्तीस व पंचेचाळीस वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. सिन्नर शहरातील विजयनगरमध्येच तीन रुग्ण आढळले आहे. त्यात सतरा व एक्केचाळीस वर्षीय महिला, बावीस वर्षीय तरुण, गणेशनगरमध्ये अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुषाचा समावेश असून बारागाव पिंपरी येथे पंचेचाळीस वर्षीय महिलेचा समावेश आहे. सिन्नर शहरातील संभाजीनगरमधील तेवीस वर्षीय युवक, गंगावेसमधील एकोणचाळीस वर्षाचा पुरुष, खडकपुरा भागातील तेवीस वर्षीय युवक, शिवाजीनगरमधील त्र्याऐंशी वर्षीय पुरुष व पन्नास वर्षीय महिला, श्रीकृष्णनगरमधील चाळीस वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. त्यातच बुधवार दिनांक पंधरा जुलै रोजी उपजिल्हा रुग्णालयातून तेरा रुग्ण हे पूर्ण बरे झाल्याने त्यांना घरी पाठवण्यात आले आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी येथील डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य कर्मचारी व सफाई कर्मचारी यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
कोविड सेंटरमधून आज बारा रुग्ण सुरक्षित आणि व्यवस्थित घरी सोडण्यात येत आहे. तरी सिन्नरकरांना मी एकच विनंती करतो, कोविड ह्या आजाराला घाबरून न जाता, कोणी घाबरून न जाता त्याला समोरे जा. आणि कोविड हा आजारचे लक्षणं थंडी, ताप, सर्दी, खोकला हे लक्षणं असून याच्या अगोदर पण आपल्याला हे लक्षणं झाले तरी सर्वांनी तालुका आणि शहरातल्या सर्वांना जनतेला एकच विनंती विनंती करतो की घाबरू नका, समोर जा, एवढीच माझी विनंती. व तसेच रुग्ण इथं हॉस्पिटलमधले मार्गदर्शक जनसेवक राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरणजी डगळे, मुख्य अधिकारी गायकवाड मॅडम हे यांच्या सर्व मार्ग मार्गदर्शनाखाली या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा उपलब्ध असून कोणत्याही प्रकारची रुग्णांना त्रास नाही, कोणताही प्रॉब्लेम नाही. त्यांचे मुख्य अधिकारी गायकवाड मॅडमच्या सर्व स्टाफ एक सर्व चांगल्या पद्धतीने सर्वांना स-, स-, सर्वांना व्यवस्थित सहकार्य करता. व तसेच सर्वात महत्त्वाचे इथं साफसफाईला जे मुलं आहे ते सर्व स्वच्छता आणि क्लीन सर्वात उत्तम प्रकारे कामगिरी करत्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी मानतो.
सिन्नर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर खैरनार मॅडम पवार व इतर सपोर्ट स्टाफ सगळ्यांचं आजारी रुग्णांना व्यवस्थित सहकार्य व मदत मिळाली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
माझी फॅमिली संपूर्ण जवळजवळ आमच्या घरातील पाच जण पॉझिटिव्ह आलेले होते. त्यात इथे आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर येथील पवार मॅडम, ठाकरे मॅडम, पुन्हा गिरीश सर व इतर सर्व स्टाफने आम्हाला खूप सपोर्ट केला, आम्हाला सर्वांना खूप मदत केली. तसेच आम्हाला बरं होण्यासाठी इम्युनिटीसोबतच त्यांच्या सपोर्टची खूप खूप गरज होती, तो आम्हाला मिळाला. त्यामुळे मी त्या सर्वांचे खूप खूप आभार मानते.
मी Devendra Sonawane, D C S C Sinnar येथील लॅब सायंटिफिक ऑफिसर म्हणून कार्यरत आहे.
ॲक्च्युली मी इथे रोज स्वॅब घेण्याचं काम करत असतो. कोणी पेशंट आलं त्याचा स्वॅब घ्यायचा आणि तो रिपोर्ट आला की त्याला बाकीची ट्रीटमेंट आपण देत असतो. आज जवळजवळ तर सोमवारी आम्ही छप्पन पेशंट तपासले, त्याच्यातनं पंचवीस जण पॉझिटिव्ह आले. म्हणजे हा आकडा काही कमी नाही, खूपच प्रमाणात वाढत आहे. सिन्नर शहरात किंवा सिन्नर तालुक्यात याचं प्रमाण खूप प्रमाणात वाढत आहे. तर लोकांना एकच विनंती आहे की तुम्ही घरी राहा, सुरक्षित राहा, बाहेर फिरू नका, कामाशिवाय बाहेर पडू नका. जो कोणी आहे सदस्य घरातला की जो बाहेर जाऊन त्याचं काम करू शकतो, घरातलं घराचं काम करू शकतो, त्यानेच कृपया बाहेर पडावे. आज जवळजवळ आम्ही तेरा पेशंट डिस्चार्ज केले आहेत. तर ते तेरा पेशंटचं त्यांनी मनोगत व्यक्त केलं आमच्याकडे, त्यांना खूप आवडलं आमची ट्रीटमेंट वगैरे काय असेल. आम्ही त्यांची पुरेपूर काळजी घेतो, त्यांना जेवणाची सोय करतो, चहाची सोय करतो, त्यामुळे ते हॅप्पीली इथे राहतात. आणि जो काही ते कोरोनाचा प्रभाव त्यांच्यावर पडला आहे, म्हणजे मानसिक ताण जो पडला आहे, तो त्यांचा आम्ही इथनं काढण्याचा प्रयत्न करत असतो. इकडनं पेशंट जेव्हा जातो घरी तो एकदम स्टेबल जातो, त्याला कुठल्याही प्रकारचा कुठलाही आजार नसतो, म्हणजे कोरोनाचा नसतोच, तर त्याला आम्ही व्यवस्थितरित्या पाठवत असतो. घरात राहा, सेफ राहा, सुरक्षित राहा.